टाकवडे येथील कन्या विद्यामंदिर या प्रशालेमधील विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांना पूजन करून गुरुपौर्णिमा साजरी केली. सर्व विद्यार्थ्यांच्या माता पालकांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. अगदी सकाळीच विद्यार्थ्यांनी आरतीचे ताट घेऊन विद्यालयामध्ये प्रवेश केला. शिक्षकांच्या बरोबरच आपल्या आईवडिलांना विद्यार्थ्यांनी ओवाळून गुरुपौर्णिमा हा सण साजरा करण्यात आला. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून प्रशालेकडून पालक मेळावा देखील आयोजित करण्यात आला. पालकांच्या जबाबदाऱ्या व विद्यार्थ्यांवर लहान वयातच करावयाचे संस्कार याबद्दल पालक मेळाव्यामध्ये मुख्याध्यापकांच्याकडून मार्गदर्शन करण्यात आले. अनेक विद्यार्थी व शिक्षकांच्याकडून गुरुपौर्णिमेचे महत्त्व सांगण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक Rajendra Mane sir, Patil sir, Sanjay Patil sir, Dilip Dudhale sir, Prakash Khot, Prakash Pujari sir, Rekha Patil madam, Vaishali Dudhale madam, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशालेने राबवलेल्या या वेगळ्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. पत्रकार शहेनशाह नदाफ, टाकवडे, Satark Live News.
आजचं हे दुसरं सत्र जेणेकरून त्या विद्यार्थ्याच्या बालमनावर संस्कार व्हावेत हा उद्देश ठेवून आईच्या चरणांची पूजा करणं किती महत्त्वाचं आहे याचं महत्त्व प्रत्यक्ष कृतीतून देणं हे आम्हाला गरजेचं वाटलं आणि गेली 3-4 वर्षे आम्ही हा कार्यक्रम साजरा करत आहोत. तो अखंडपणे आज देखील इथं साजरा होत आहे. माथा आणि पायथा या दोन गोष्टी ज्या आहेत त्यामध्ये बरंचसं जे अंतर आहे ते शिक्षणानं पूर्ण होऊ शकतं असं मला वाटतं, कारण ज्याचा पायागत.